आता मनाचं झालं असं आहे का नाही ब? आता तुम्हाला विहिरीत तुमचा हिस्सा मिळाला.
तू मालकीन झाली की आता.
हा, कशी मालकी नाही या?
तू विहिरीवरची मालकीन झाली पूजा.
होय, विहिरीवरची मालकी.
अखेर तुला मालकिनीचा मान मिळाला.
होय, मान मिळतो मला. अहो, कशाचा मान मिळाला नाही ना अजून मालकिनीचा मान मिळायचा हिरीचा त्या बी.
आम्हाला नाही.
हा,
मग आता भिजवशील की आता एवढं घट उठलं,
नाही, मी रानच फिरत नाही, मी रानच फिरत नाही.
शंभर पोती मका काढशील आता.
शंभर पोती का त्यात काय म्हणते ती की गावात असं येईल त्यालाच मला माहित नाही. हा, तुम्ही एवढं कामाचं आहे ते काम करायला. हा, काल कापडा आपटू लागाय तर विहिरी जाऊन बसला. हा, मी एकटीन धुतली, मसर सोडल्यावर मी येत आहे तिथं. अहो, किती बायकोचा जीव जाणार काय हिर हिर करून काय आता रात्र दिवस बसा तिथंच हिरी पैसे आग पाणी लागत नाही. हा, बसा हिरी पैसे जाऊन.
विहीर महत्वाची.
म्हणून म्हणते आता जावा हिरी पैसे जावा. किचन मधली भांडी घासायची ती जावा तुम्ही आता.
भांडी घासायला मोन आहे.
होय, मोना भांडी घासते.
मोना धुणार का भांडी तू का?
होय.
होय
मोना आहे, मोना असली आपल्याला कमी आहे का काय? तुझ्या मतीला मोना आली आता.
होय, करते ती बघा पोरं काम.
मग बापू अजून घर दार लुटतो या.
<laughs>
बापू घरात मदत करू लाग बघा. हा, सण आहे, घर बसायला येतं माहिती आहे तुला?
होय म्हणतो तेवढं.
येणार आहे देवाला म मसोबाला नाट नाट फोडून यायचं.
होय होय होय, आता आता चला. तुझं ना
हा,
तिथं थांबायचं.
तुला कशाला थांबायचं आहे?
तिथं थांबा,
नारळ फोडायचं आणि यायचं आपलं देवाला पाया पडून.
तिथं कशाला थांबायचं?
नाही
हा, खायला जाय तुला बी.
सोकलाही खायला.
बोचक्यातली कापड लगेच काढली म्हणलं कपाटातली की ती दरवाजी ठेवली, आज हीच घातली.
वाली नाहीत का आपलं नवीन आता मस्त करणार नवीन.
वाळले नाही ती, रोजच घालतो नवीन आता.
मी धुतली.
पाऊस आला तर राहते.
कुठं मी झोपली.
मग आता सोनं राहिलं म्हणायचं आमचं.
आता अजून पन्नास हजार रुपये बाकी राहिले द्यायचं. अजून अजून पन्नास हजार द्यायचे ह्या दोन दिवसात.
आता भाऊ घराचं पैसे मागतोय, घराचं बी नाही. तुम्हाला नाही नाही सोनं करायला ठेवलं पैसे नव्हतं, कुठं आलं वा? तुम्ही मागच्या हातात ठेवलं होतं काय?
रुपये ना रुपये मी जीवाला खातोय कधी?
नाही नाही, मागच्या हातात तुम्ही बी ठेवलं होतं का भावा? आ असलं मला कपडे विचार नको कोणाचं सोनं घे कुठं माझ्याकडे पैसे आहेत.
तुला दसऱ्याला शंभर टक्केच मी सोनं घेणार.
हाड हाड
तुला सोनं नाही म्हणजे कुणाला एवढं कमवून कुणाला ठेवायचं आहे?
हा, हिर हिर पोराला पोराला कमवून ठेवायचं.
नाही, आता सोनं तुला घ्यायचं आहे दसऱ्याच्या मुहूर्तावर.
हा, सोनं घेताय का भावाला पैसे देताय का परत हे करताय अजून?
तुला सोनं आता घ्यायचं आहे दसऱ्याला, का सांगू का? तर पुढील वर्षापर्यंत सोनं म्हणजे नवीन वर्षापर्यंत बघा दोन हजार सव्वीस पर्यंत एक लाख पंचावन्न हजारापर्यंत सोनं जाणार आहे.
मागून बायचं. आता किती आहे?
एक लाख दहा.
आणि दसऱ्यापर्यंत वीस तीसच जाते.
नाही नाही, म्हणून म्हणतोय लवकर. अरे बापू, तुझं ध्यान कुठं आहे? आपल्या घरात ती चिमणी शिरली
कुठं?
येडे.
ती न वर
हा चिमले धरते मी.
तुला घाबरायचं.
किती किती चिमणी आली बघ की. बघा दोस्तानो, आमच्या घरात आज दोन चिमण्या शिरली.
पाळण्या बसल्या, पाळण्या पाळण्या
ये बापू, ये, राहू दे राहू दे, ए राहू दे बापू या. ती म्हणते ती मला काय ज्वारी बाजरी टाकताय का नाही म्हणते.
घरात आहे मी गाडी बाजू कणग्यातली ठेवली माझ.
आता ह्या चार पाच दिवसात त्याला पन्नास हजार अजून द्यायचे. तुझ्यापाशी असलं काय तर बघ.
हा काय साल काढू का? ही मांडा आला आधीच इकडे तुम्हाला आणून देते. तुझ्याकडे पैसे आहेत का? आता माझ्यापाशी काय एवढंच आहे. आणि ही टाका मोडून आणि द्या जाऊ भावाला पैसे. एवढंच आहे आता मला सोन्याचं म्हणलं तर कळलं का? एवढंच आहे, दुसरं काय नाही. बघा मग तुमच्या मनाने तुम्हाला द्यायचं तर द्या जाऊ, नसलं द्यायचं तरी बी राहा. नाही उचला दोन तीन रुपये पैसे द्या भावाला, परत फेडा दोन तीन वर्ष. पण मी काय रुपये फेडलो नाही. मी बी मग कशी करणार सांगू का? तुम्ही आणा डबलीनं, मी करते सिंगलीनं म्हणले आम्ही. हा तुम्ही एक किलो साखर आणली त्यातली एका टाइमला अर्धा किलो घातणार. चला असेच डबलीनंच काम करणार.
अगं मग मी बाजार जाणार नाही आता,
बाजार नाही आणले तर काय उपाशी मारचाल का?
दूध वरपून खायचं.
दूधवर आपले एक दोन दिवस दूधवर आपल्याला डरगाळ लागल.
आता मस हे झाली आहे, लगेच वड्या खरूज खाणार आहे.
त्याला बी साखर गुळ लागतं आणि नुसतं दुधातच होतं. आ
पण तुम्हाला खरूज वड्या आवडते का?
बरोबर आणतात थोडं. साखरीचं द्यायला घेणार.
साखळीच.
त्याला बड्डेला दिली येणार.
तेवढं येतं तुला हुशार.
बापू हुशार आहे, बापूला तर शाळेत पाठवायचं आहे. शाळेत येणार आहे नाही?
येतं का बापूला शाळेत जायला?
वय जाणार.
पण बा बापूची बॉटलच कुठे पडली ते.
चार पर्यंत येतो यावं एकदा.
अगं तिला तीन येत ना तर चार येत नाही.
येत चार येत आता.
एक आणि दोन चार.
चार येतंय.
एक दोन आणि चार.
असं काय
आणि तीन कसं काढायचं?
तीन असं असं.
हा, दोन झाले ती.
नाही नाही बापाला पाण्याची बॉटल, पाटी, दप्तर, वही, पेन्सिल आणायचं.
अशा अशी.
आम्हाला होत नाही.
व्हायचं नाही.
हाय हाय
हाय.
मला हाय बाबा.
ही दप्तर.
होय.
आता बाप तुझा जाया चालला चुलत्याला पैसे कशात तुला वय दप्तर पाठी इथे.
आबा आणतं हे ना.
आम्हाला तर खरं.
आबा आणते तर खायला तुला आबा घालते तर बघ आता.
सकाळी आणलं ते खायला विचार बापूला.
टाकी आणली.
चाकरी आणतो.
चार चॉकलेट आणले तुला.
पाच आणली होती चाकरी. एक दोन तीन चार.
हम्म.
अजून तर दोन आहे ती
ए बापून सकाळी खाल्ली एक मला एक दिला आणि तीन खाल्ली.
फोन पैसे.
असंच खाऊ. असं दे बापू बारकाय, बापू शहाणा हाय. तिथं काय चिमणी येते काय करायला?
हा तिथं.
म्हणजे माणसानं सपान काय बघून बघा, सपान बघितलेलं पूर्ण काय होत नाही, त्यामुळं माणसानं सपान बघून
माणसानं जरा संयम धरावा.
हा.
संयम धरला की भविष्य चांगलं असतं.
आता जन्मभर संयमच धरत आली, आता निम वय झालं माझं, चार दिवसाने मेली फिरी तर राहिलं तसंच.
काय तोंडाला तर चांगले येऊ दे.
आ तोंडाला चांगलं म्हणजे बरोबर तीच बोलती.
मग आता लेकरा बाळांना हिर झाली चांगली.
हा गेल देईल तेव्हा भाव तुमचा बी सांभाळ खरा नाही दिला म्हणजे बोंबलत बसावं लागल पैसे देऊन बी.
हा ना बापू, विहीर झाली चांगली मोठी. हा तो बघितली का विहीर?
आ होय, भावांना दिल्या परत बोंबलत बसावं लागल.
हम्म, आता त्याचा बाप दे.
बाप दे काय पुरावा आहे तुमच्यापाशी पैसे दिले?
मोठी.
आ तुम्हाला तसलं मी नाव करून घ्या म्हणतो होतं लिहून स्टेटमेंट ती बी घेत नाही तुम्ही. आ आता कसं करणार? भाव बदलेल वाटतं का तुम्हाला? का भाव काळजात तुकडा आहे?
बदलल्या त्याला जोड्यानं मार गेला आता.
बोलण्यातच तुमच्या ताकद आहे बा, बोलण्यातच ताकद आहे तेवढी.
जे बोलतो ते खरं करून दाखवतो.
हम्म. खरं खरं जाऊ की भावाला काय द्यायचं म्हणले खरं होतं, बायकोला काय आणायचं म्हणले कारण ठेवलंय चल तू नाही तर मला करतो. कुठे गेले?